नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, 4 मे 2025 अनेक विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं, त्यांच्या पालकांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा दिवस, कारण मेडिकल प्रवेशपूर्व परीक्षेसाठी आज नीट परीक्षा पार पडली. महाराष्ट्रासह देशभरातील आणि इतर देशातील अनेक विद्यार्थी या परीक्षेला ॲपियर होते. तर ओव्हरऑल या परीक्षेच्या संदर्भाने जे काय आमची पण काय मार्केटिंग ॲक्टिव्हिटी होती, त्या दरम्यान अनेक विद्यार्थी त्यांच्या पालकांशी संवाद करण्यात आला. बऱ्याचशा विद्यार्थ्यांना परीक्षेच्या सेंटरच्या बाहेर जेव्हा ते आले तेव्हा त्यांच्याशी पण संवाद झाला. यानंतर जे शहरामधील नामांकित फॅकल्टीज आहेत, ज्यांनी अतिशय चांगलं ज्ञानदानाचं कार्य ते करतात, त्यांच्याशी पण चर्चा झाली. आणि ओव्हरऑल जो काय पेपरच्या बाबतीतला फीडबॅक होता तो तुम्हाला या ठिकाणी शेअर करण्यासाठी म्हणून आपण हा व्हिडिओ पोस्ट करतोय. यामध्ये साधारण कटऑफवर काय परिणाम होईल याही गोष्टीचा उहापोह आपण शेवटी करणार आहोत. तुर्तास नीट 2025चा जो पेपर होता, तर सब्जेक्ट वाईज आपण याचं जर analysis केलं तर सगळ्यात पहिले आपण फिजिक्सच्या बाबतीत बोलूया. बऱ्याचदा एखाद्याला MBBSसाठी प्रवेश घ्यायचा असेल किंवा MBBSचं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर फिजिक्स हा पेपर त्यांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा असतो, कारण बऱ्याचदा मुलं बायो आणि केमिस्ट्रीत परफॉर्म करतात पण फिजिक्सला कमी पडतात किंवा मागे पडतात. आणि मग जर फिजिक्समध्ये मार्क्स नाही मिळाले तर त्यांचं MBBSचं स्वप्न त्या ठिकाणी पूर्ण होऊ शकत नाही. म्हणून फिजिक्स हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे. अर्थात दोन्ही विषयासोबत फिजिक्स पण महत्त्वाचा आहे. तर या फिजिक्सच्या बाबतीत जर पर्टिक्युलरली सांगायचं झालं तर फिजिक्सचा पेपर आत्तापर्यंतच्या ओव्हरऑल ज्या नीट परीक्षा झालेल्या आहेत, तर analysis करायचं झालं, जो फॅकल्टीचा फीडबॅक आहे, जो मुलांचा फीडबॅक आहे, तो जर तुम्हाला शेअर करायचा झाला तर आत्तापर्यंत सगळ्यात अवघड पेपर अशा पद्धतीचं analysis आपल्याला फिजिक्स पेपरच्या बाबतीत करता येईल. म्हणजे बरेचसे मुलं तर सेंटरच्या बाहेर रडत येताना पाहायला मिळाले आणि सगळ्यांचा त्यांचे पालक जेव्हा त्यांना विचारत होते तर त्यांचं एकच म्हणणं, फिजिक्स पेपर फार टफ गेला, फिजिक्स अवघड होता, फिजिक्स जमलं नाही, फिजिक्सचा पेपर सोडू शकलो नाही, अशा पद्धतीचं analysis किंवा अशा पद्धतीचा फीडबॅक त्या मुलांचा होता. म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं झालं तर आज झालेल्या नीट परीक्षेमध्ये फिजिक्सचा पेपर बऱ्याच मुलांना अवघड गेलेला आहे, हे आपण नाकारू शकत नाही. आणि ज्या ज्या मुलांनी नीट परीक्षेला आज सामोरे गेले त्यांचासुद्धा या पद्धतीचा अनुभव असेल. फार क्वचित मुलं असतील की ज्यांना फिजिक्सचा पेपर बऱ्यापैकी चांगला गेला आहे. चांगला म्हणजे कसा, ज्या मुलांनी 45 क्वेश्चन्सपैकी ज्यांनी 25 प्रश्न जरी बरोबर सोडवले असतील तरीही ते मुलं MBBSसाठी पात्र होतील. अर्थात बाकी दोन्ही विषयाचे मार्क महत्त्वाचे राहतीलच, परंतु फिजिक्समध्ये एखाद्याने 100 मार्क जरी घेतले तरीही तो चांगला स्कोअर ठरेल अशी परिस्थिती एकूणच फिजिक्सची आजच्या पेपरच्या संदर्भाने आहे.
नेमकं तुम्हाला या फिजिक्सच्याबद्दलचं माझं मत नेमकं काय वाटतं तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. यानंतर आपण वळूया केमिस्ट्रीकडे. केमिस्ट्रीच्या बाबतीतसुद्धा आपण बऱ्याचशा विद्यार्थ्यांशी बोललो, जे एक्सपर्ट आहेत, फॅकल्टीज आहेत, जे शिकवतात मुलांना, त्यांच्याशी पण आपण चर्चा केली. तर केमिस्ट्रीच्या बाबतीत पर्टिक्युलरली फीडबॅक खूप चांगला पॉझिटिव्ह आहे. अनेक विद्यार्थी त्यांचं केमिस्ट्रीच्या बाबतीतलं म्हणणं जे होतं ते चांगलं होतं किंवा केमिस्ट्रीचा पेपर जो होतो व्यवस्थित होता, मॉडरेट होता, फार टफ नव्हता, जे की अटेम्प्ट करायला सोपं गेलं. पेपर बऱ्यापैकी मुलांनी अटेम्प्ट करू शकले. आणि फॅकल्टीचं जर ओपिनियन आपण घेतलं तर बऱ्याचशा फॅकल्टी म्हटले की सर पेपर व्यवस्थित होता, फार अवघड असं पेपरमध्ये काही नव्हतं. त्यामुळं केमिस्ट्रीच्या बाबतीत जवळजवळ फॅकल्टी असतील किंवा विद्यार्थी असतील ते पॉझिटिव्ह होते. अर्थात ज्या मुलांना केमिस्ट्री व्यवस्थित जातं, ज्यांनी अभ्यास चांगला केलेला आहे, अशा मुलांना केमिस्ट्रीचा पेपर चांगला गेला आहे असं ओव्हरऑल analysis आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. त्यानंतर आपण वळूया बायोलॉजीच्या विषयाकडे. बायोमध्ये बॉटनी आणि झुलॉजी असे दोन्ही मिळून 90 प्रश्न आणि 360 मार्काचा हा पेपर होता. तर बायो बऱ्याचदा मेडिकलची तयारी करणाऱ्या मुलांचं बायो हे नेहमीच चांगलं जातं आणि बायोच्या बाबतीतला फीडबॅकसुद्धा बऱ्यापैकी चांगला आहे. लास्ट इयरच्या प्रमाणेच बायोलॉजीचा पेपर यावर्षी होता. फक्त एका प्रश्नाच्या बाबतीत तो प्रश्न आउट ऑफ सिलेबस होता अशा पद्धतीचं काही मुलांचं काही फॅकल्टीचं म्हणणं आलं. परंतु ओव्हरऑल मुलांचं जर आपण मतांचं analysis केलं तर बायोलॉजीचा पेपरसुद्धा बऱ्यापैकी व्यवस्थित होता आणि फॅकल्टीचं जर ओपिनियन घेतलं तर त्यांचंही ओपिनियन असंच आहे की बायो व्यवस्थित होता आणि त्यामुळं मुलांना पेपर सॉल्व करायलासुद्धा व्यवस्थित मजा आली, हेल्प झाली आणि बायोचा स्कोरही मुलांचा बऱ्यापैकी चांगला येईल. ओव्हरऑल जर आपण बघितलं तर फिजिक्स टफेस्ट होता, केमिस्ट्री आणि बायो हे दोन्ही पेपर अतिशय चांगले होते असं आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. आता याचा ओव्हरऑल परिणाम ह्या सगळ्या पेपरच्या संदर्भानं याचा ओव्हरऑल परिणाम रिझल्टवर किंवा येणाऱ्या कटऑफवर काय होईल हे पण जर आपण बघायला गेलं तर जे मुलं 100 मार्क जरी फिजिक्सला घेऊ शकतील आणि इकडं बायो आणि केमिस्ट्रीला म्हणजे 360मध्ये बायोमध्ये 300 प्लस जर ज्यांनी घेतले आणि केमिस्ट्रीत 130, 135, 140पर्यंत जर गेले तर 550 प्लस मार्क्स घेणाऱ्या मुलांना यावर्षी MBBS मिळेल अशी परिस्थिती एकूणच फिजिक्समुळे तयार झालेली आहे. अर्थात याचे दोन मुख्य कारणं या पेपरच्या शिवायसुद्धा आहेत. यावर्षी 20 मिनिट मुलांचे कमी झालेले होते, हा एक पहिला मुद्दा होता. दुसरा मुद्दा, ऑप्शन प्रश्न जे होते 20 प्रश्न ते यावर्षी नव्हते, हा एक त्याच्यामधला महत्त्वाचा मुद्दा होता. आणि ॲडिशनली फिजिक्सचे प्रश्न सॉल्व्ह करायला मुलांचा प्रचंड वेळ गेला, त्यामुळं कटऑफ बऱ्यापैकी कमी येईल असं ओव्हरऑल analysis आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. साधारण मागच्या वर्षी गव्हर्मेंट कॉलेजचे कटऑफ साधारण 625च्या आसपास होते आणि सेमी गव्हर्मेंटच्या कॉलेजच्या बाबतीत साधारण 595, 597, 600च्या आसपास हे कटऑफ होते. तर यावर्षी फिजिक्सचा जवळजवळ 30-40 मार्क त्या ठिकाणी जे सेटबॅक झाल्यामुळं साधारण 560, 550 ते 560 ते 570च्या दरम्यानसुद्धा सेमी गव्हर्मेंटला विद्यार्थ्यांना ॲडमिशन मिळू शकेल अशी परिस्थिती आपल्याला नक्की पाहायला मिळेल. गव्हर्मेंट कॉलेजच्या बाबतीत 590 ते 600च्या दरम्यान मुलांना मार्क्स असतील तर तेही मुलं गव्हर्मेंट मेडिकल कॉलेजला लागतील अशी एकूणच परिस्थिती आहे. आता हे सगळं आपण खूप अर्ली सांगतोय. बऱ्याचशा क्लासेसच्या ॲन्सर की आता उपलब्ध होत आहेत. माझ्याकडे सुद्धा आता पेपर कोड 48ची ॲन्सर की उपलब्ध झालेली आहे. अशा इतर बऱ्याचशा नामांकित क्लासेस असेल त्यांच्याही ॲन्सर की लवकरच तुम्हाला उपलब्ध होतील. सर्व विद्यार्थी व पालकांना एकच सांगणं आहे, पेपर होऊन गेलेला आहे, फार पॅनिक होऊ नका. ज्या विद्यार्थ्यांनी जी तयारी केली होती, मेहनत केलेली होती, वर्षभर केलेली मेहनत किंवा 11वी 12वी नंतर रिपीट करून 3 वर्षाची मेहनत 3 तासात पेपरवर उतरवणं हे फार स्किलचा विषय आहे. काही मुलांना पेपर अतिशय चांगला गेलेला असेल, काहींना मॉडरेट गेलेला असेल, काहींना ॲव्हरेज गेलेला असेल, काहींना टफ गेलेला असेल. सर्व पालकांना एकच विनंती आहे, मुलांच्या सोबत राहा, त्यांना सपोर्ट करा. त्यांनी जी मेहनत केली ती प्रामाणिकपणे त्यांनी पेपरमध्ये प्रेझेंट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पेपर ऑलरेडी होऊन गेलेला आहे. जो काय निकाल यायचा तो येणार आहे. फार पॅनिक होऊ नका. हे सांगण्याचं कारण असे की सेंटरवर असताना एक मुलगी, अर्थात ती फार नाराज होऊनच सेंटरच्या बाहेर आलेली. तिची आई, तिचे वडील तिला घ्यायला थांबलेले होते आणि तिच्या आईने तिला सहज प्रश्न विचारला, बाळा पेपर कसा गेला? ती म्हटली, मला फिजिक्स फार टफ गेला. आणि तिचे वडील तिथंच तिला रागू लागले की तुला केव्हा सांगत होतो, तू लक्ष दे, तू अभ्यास कर. तर कृपया पेपर झालेला आहे, मुलांना श्वास घ्यायला थोडा वेळ द्या. खूप पॅनिक सिच्युएशनमध्ये मुलं असतात. खूप प्रयत्न करूनही जर एखादी गोष्ट जर साध्य नाही झाली, परत प्रयत्न करता येईल, दुसरा मार्ग सापडेल किंवा नाही MBBS मिळालं तर खालचा कोर्स घेता येईल. परंतु मुलांना आता थोडंसं तुम्ही रिलॅक्स थोडा वेळ द्या, कारण गेले कित्येक महिन्यांपासून मुलं सराव परीक्षा, युनिट टेस्ट, काही 12th appear मुलं बोर्ड परीक्षा या सगळ्या प्रोसेसमधून गेलेले आहेत. त्यामुळे त्यांना थोडंसं श्वास घ्यायला वेळ द्या. शांततेत ॲन्सर की उपलब्ध झाल्यानंतर आपला स्कोअर काढा आणि आलेल्या स्कोअरवर काय काय ऑप्शन उपलब्ध आहे याचा एक अभ्यास करायला सुरुवात करा. आमच्या वतीनं विद्यार्थी व पालकांना आम्ही नेहमीच प्रामाणिकपणे मार्गदर्शन करतो. मेडिकलचे ॲडमिशन असतील, इंजिनिअरिंगचे असतील, फार्मसीचे असतील, नर्सिंगचे असतील, त्यासाठीची पूर्ण प्रक्रिया आपण पार पाडतो. मेरिटवरचे ॲडमिशन असतील किंवा मॅनेजमेंट कोट्यातले किंवा अदर स्टेटचे, या बाबतीत परिपूर्ण माहिती देतो.
माझ्याकडे या, माझ्यासारखे अजून इतर जे काउन्सिलर आहेत त्यांच्याकडे एकदा व्हिजिट करा. त्यातून तुम्हाला काहीतरी मार्ग सापडेल आणि तिथून पुढं तुमचा प्रवास जो आहे तो पुढं तुम्हाला घेऊन जाते. सो पेपर झालेला आहे, फिजिक्स टफ होता, बायो आणि केमिस्ट्री चांगला होता. ओव्हरऑल जे काय आत्तापर्यंत जो फीडबॅक होता तो तुम्हाला मी शेअर केलेला आहे. अजून जे काय अपडेट्स माहिती येतील ती पण मी तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करेल. तुर्तास जी काय माहिती होती ती तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे. आन्सर कीप्रमाणे जे काय स्कोर येतो तो काढावा आणि त्यातून पुढे कसं करता जाता येईल यासाठीचा शोध आपण आता सुरू करावा, एवढं तुम्हाला या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.